sukh mhanje nakki kay asta ही मालिका सध्या चांगलीच गाजते. जयदीप आणि गौरीच्या मृत्यूनंतर त्यांचा पुनर्जन्म झाला आणि त्यांचा नवीन अवतारही प्रेक्षकांना खूप आवडतोय. दोघांना लवकरच त्यांचा पुनर्जन्म आठवेल आणि ते एकत्र येतील अशी प्रेक्षकांना अपेक्षा आहे. पण आता या मालिकेत एक खूप मोठा धमाका होणार आहे. ज्या व्यक्तीने गौरी आणि जयदीपचा मृत्यू घडवून आणला होता, त्याचा खून केला होता, ती व्यक्ती परतणार आहे. तुम्ही बरोबर ओळखलंय, शालिनी मालिकेत परत येते. sukh mhanje nakki kay असतं मालिकेचा नवीन प्रोमो शेअर करण्यात आला आहे, ज्यामध्ये दिसून येतं की शालिनी सध्या अमेरिकेत आहे. जयदीप आणि गौरीचा खून केल्यानंतर सगळी प्रॉपर्टी हडप करून ती अमेरिकेला पळून गेली होती, पण आता पंचवीस वर्षानंतर ती भारतात परतते. शालिनीचा खूपच मॉडर्न अवतार आपल्या मालिकेत पाहायला मिळणार आहे, परंतु तिचा स्वभाव तसाच असेल, आधीपेक्षा ती जास्त खतरनाक असेल. भारतात आल्यानंतर ती पुन्हा एकदा जयदीप आणि गौरीला मारण्याचा प्रयत्न करणार, त्यांच्या विरुद्ध कट कारस्थान रचणार. मग आता जयदीप आणि गौरीला त्यांचा पुनर्जन्म आठवेल का? आणि तुम्ही शालिनीला पाहण्यासाठी एक्सायटेड आहात का? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि अशाच नवनवीन बातम्यांसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. सुख.